मुंबईची लोकल सेवा ही मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते. याच लाईफलाईनला 3 दिवस ब्रेक बसणार आहे. आजपासून 25, 26 जानेवारी रोजी पश्चिम रेल्वे मार्गावर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे तब्बल 277 लोकल रद्द करण्यात आल्या असून काही गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. माहीम ते बांद्रा स्थानकादरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी शुक्रवार ते रविवार हा विशेष मेगाब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईकरांचे मेगा हाल होण्याची शक्यता असून प्रवासाचे योग्य ते नियोजन करावे लागणार आहे. मुंबईत आज रात्रीपासून ते रविवार सकाळपर्यंत घेण्यात येणाऱ्या या विशेष मेगाब्लॉकच्या दरम्यान लोकल आणि मेल एक्सप्रेसच्या वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. आज 127 लोकल पूर्णपणे रद्द तर 60 लोकल अंशतः रद्द करण्यात येणार आहेत. तर शनिवारी 150 लोकल पूर्णपणे रद्द करण्यात येणार असून 90 लोकल अंशतः रद्द करण्यात येतील. आज शेवटची चर्चगेट-विरार स्लो लोकल रात्री 11:58 वाजता सुटेल. लोकल रद्द झाल्याने प्रवाशांचा खोळंबा होण्याची शक्यता आहे. भारतीय रेल्वेवरील स्क्रू पायलिंगवर उभारलेला शेवटचा पूल वांद्रे ते माहीम दरम्यान मिठी नदीवर आहे. या पुलाच्या मजबुतीकरणाचे काम पश्चिम रेल्वेने हाती घेतले आहे. याच कामासाठी 24, 25 आणि 26 जानेवारी रोजी रात्रकालीन विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येईल. तर रात्री 12:30 ते सकाळी 6:30 वाजेपर्यंत डाऊन जलद मार्गावर देखील ब्लॉक राहील. तसेच 25 आणि 26 जानेवारीला रात्री 11 ते रविवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत अप आणि डाऊन धीम्या आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक सुरू होईल. जलद मार्गावर शनिवारी रात्री 11 वाजता ब्लॉक सुरू होऊन रविवारी सकाळी 7:30 वाजेपर्यंत ब्लॉक राहील. मुंबईत शुक्रवारी रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार असून 24 जानेवारीला शेवटची चर्चगेट-विरार स्लो लोकल रात्री 11:58 वाजता सुटेल. रात्री 11 वाजेपर्यंत चर्चगेटवरून सुटणाऱ्या सर्व लोकल मुंबई सेंट्रल आणि सांताक्रूझ दरम्यान जलद मार्गावर धावतील. यावेळी महालक्ष्मी, लोअर परेल, प्रभादेवी, माटुंगा रोड, माहीम आणि खार रोड स्थानकावर लोकल थांबणार नाही. ब्लॉकनंतर शनिवारी सकाळी विरार स्थानकापासून पहाटे 5:47 वाजता पहिली चर्चगेट लोकल धावणार आहे. तर ब्लॉकनंतर शनिवारी चर्चगेट स्थानकातून पहिली जलद लोकल 6:14 वाजता सुटेल. तसेच शनिवारी सकाळी चर्चगेट स्थानकातून पहिली डाऊन धीमी लोकल सकाळी 8:03 वाजता सुटणार आहे. मुंबईत शनिवारी रात्री घेण्यात येणाऱ्या ब्लॉक काळात चर्चगेट ते दादर दरम्यान जलद लोकल धावणार आहे. शनिवारी सकाळी विरार, नालासोपारा, वसई, भाईंदर, बोरिवली धीम्या आणि जलद लोकल अंधेरीपर्यंत धावणार आहेत. अप जलद मार्गावर शेवटची लोकल विरार ते चर्चगेट रात्री 10 ते वाजून 8 मिनिटांनी धावेल. तर डाऊन जलद मार्गावर शेवटची लोकल चर्चगेट ते बोरिवली रात्री 10:33 वाजता सुटेल. ब्लॉकनंतर रविवारी सकाळी डाऊन जलद मार्गावर पहिली चर्चगेट विरार लोकल सकाळी 8:35 वाजता सुटणार आहे. तर जलद मार्गावर पहिली विरार चर्चगेट लोकल 7:38 वाजता धावणार आहे. दरम्यान Mumbai Central Hapa Mumbai Central Duronto Express, Mumbai ते इंदोर मुंबई सेंट्रल दुरंतो एक्सप्रेस या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तर काही गाड्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या असून काही एक्सप्रेस गाड्यांच्या वेळेत देखील बदल करण्यात आला आहे. यामध्ये Mumbai Dadar special train, Dadar Ekta Nagar superfast express, Dadar Bhusawal Khandesh express, Dadar Porbandar Saurashtra express Borivali ते दादर दरम्यान रद्द केल्या आहेत. या गाड्या बोरिवली स्थानकातून धावणार आहेत. त्यामुळे वेळापत्रकात पाहूनच मुंबईकरांना नियोजन करावे लागणार आहे.